आणि योगायोगाने म्हणावं लागेल, त्याचे तळवाचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, आताचे उपमुख्यमंत्री साहेब, ते रामटेकला दुसऱ्या दिवशी येणार होते. त्यानिमित्तानं आम्ही सगळे सदस्य नगरसेवक त्यांना भेटण्याकरता रामटेकला गेलो. तिथे फार मोठी गर्दी असताना त्यांनी आम्हाला सांगितलं का नागपूरला तुम्ही एअरपोर्टला मला भेटा. तिथं आम्ही जाऊन रात्री 1 वाजता त्यांना भेटलो आणि त्यांना दाखवलं का कारंजा शहरात अशी परिस्थिती आहे आणि एक अग्निशामक गाडी नाही. त्यांनी तात्काळ रात्री 1 वाजता स्वतः, म्हणजे आतापर्यंत मी बघितलेल्या मुख्यमंत्र्यापैकी एकदम सक्षम असं मुख्यमंत्री म्हणावं लागेल, रात्री 1 वाजता स्वतः त्यांनी सचिवाला फोन केला आणि सांगितलं कारंजाला उद्याच्या उद्या अग्निशामक गाडीचा निधी मिळाला पाहिजे. आणि त्यांच्या एका बोलण्यावर पूर्ण मुख्यमंत्री असल्याच्यानं पूर्ण मंत्रालयामध्ये आम्हाला पूर्ण मदत झाली. आणि 6/4, मागच्या महिन्याच्या 4 मार्चला, बहुतेक 4 या 5 मार्चला आम्हाला निधी मंजूर झाला. परंतु मधात 4 महिने त्याच्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर विधानसभेची लागली. या मध्यंतरी काळामध्ये जो पाठपुरावा किंवा निधी मंजूर झाल्यानंतर जो पाठपुरावा करायला पाहिजे तो पाठपुरावा माननीय सुमितदादा वानखडे साहेब यांनी केला. आणि आज आपल्या कारंजा शहरामध्ये 4 ते 5 दिवसाअगोदरच आपल्याला गाडी आलेली आहे, परंतु पासिंगसाठी वर्धेला गेली होती. आपल्या कारंजा शहरामध्ये अग्निशामक बम म्हणजे अग्निशामक गाडी आज इथे आलेली आहे आणि 5:30 वाजता आम्ही पंचायत समिती इथे लोकार्पणचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी कारंजातील समस्त नागरिकांना माझी विनंती आहे का आपण या कार्यक्रमाला हजर लावे. आणि आज या कारंजा शहराचा नाही तर तालुक्यातील खूप मोठा प्रश्न एक शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन जे एकनाथजी शिंदेसाहेब यांनी केले त्याच्याबद्दल मी एकनाथ शिंदेसाहेबाच्या कारंजाच्या वतीने तसेच सुमितदादा वानखडे यांचे आभार कारंजा शहराव कारंजा तालुका जनतेने मानतो.